ढोल ताशेच्या गजरात बाप्पाला भक्तिमय वातावरणात सध्या कराडच्या प्रीती संगमावर निरोप देण्यात आला आहे. सध्या आपण प्रीती संगम, त्याचबरोबर शहरातून मंडळाच्या निघालेले मिरवणुकी सध्या दृश्य पाहत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पाला भक्तिभावाने कराडच्या प्रीती संगमावर निरोप देण्यात आला आहे. मी आता आपल्याला कराड शहरातून निघालेल्या मिरवणुका, त्याचप्रमाणे कराडच्या प्रीती संगमावर मोठ्या भक्तिभावाने जे विसर्जन सुरू आहे गणेश मूर्त्यांचं, त्याची सध्या मी तुम्हाला दृश्य दाखवतोय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीती संगमावरून.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नरपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिजे रूप तुझे. देव बंधू सखा तुमेव.